हिरोजी इंदुलकर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे बांधकाम प्रमुख होते. त्यांनी शिवरायांच्या स्वराज्याची राजधानी रायगडचे बांधकाम अत्यंत मजबूत असे बांधले. आत्ताच्या कोणत्याही सिव्हिल इंजिनियरला लाजवेल असे बांधकाम कौशल्य त्यांच्याकडे होते. जेव्हा सिंधुदुर्ग बांधायचा होता तेव्हा वडार समाजातील सुमारे पाचशे पाथरवट लोकांनी सिंधुदुर्गाचे बांधकाम केले. अगदी पुरातन काळापासून वडार समाज बांधकामामध्ये, दगड फोडण्यामध्ये, दगडावरील नक्षीकामामध्ये कारागीर म्हणून प्रसिद्ध होता आणि सध्याही आहे. हिरोजी इंदुलकर यांचे बांधकाम कौशल्य पाहून छत्रपती शिवरायांनी त्यांना अनेक किल्ल्यांच्या बांधकामाचे काम दिले. शिवराज्याभिषेकाच्या वेळेस खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजीस रायगडावरील इमारती, तळी, मनोरे, रस्ते, देवळे इत्यादी बांधकामे हाती दिली. गड बांधण्याचे काम त्यांनी आपल्या देखरेखीखाली पूर्ण करून घेतले. त्यात त्यांनी वापी, कूप, तडाग, उद्याने, राजपथ, स्तंभ, गजशाला, बारामहाल अशा अनेक इमारती हिरोजींनी रायगडावर उभ्या केल्या. गड पाहिल्यावर शिवाजी महाराज खूप खुश झाले. त्यांनी स्मृती जतन करण्यासाठी शिवाजी महाराजांच्या आज्ञेने गडाच्या पायरीवर आपले नाव कोरले. त्यात त्यांनी लिहिले, हिरोजी इंदुलकर महाराजांच्या सदैव तत्पर सेवेमध्ये असेल. हिरोजी इंदुलकर हे मराठा साम्राज्यासाठी एक मोलाचे कार्य केलेले नाव आहे. मराठा साम्राज्याची राजधानी रायगड आणि सिंधुदुर्गाचा सागरी किल्ला बांधण्याचे श्रेय त्यांना जाते. मोरोपंत पिंगळे त्यांच्यासह किल्ले प्रतापगडाच्या बांधकामाची जबाबदारीही त्यांच्यावर सोपवण्यात आली होती. हिरोजी इंदुलकर हे जणू स्वराज्याचे विश्वकर्माच होते. हिरोजींच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र जानोजींवर आलेली बिकट परिस्थिती ही जानोजींच्या वचनपत्रातूनच कळते. ज्यावेळी हिरोजींचा मृत्यू झाला तेव्हा जानोजी केवळ दहा दिवसांचे बाळ होते. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची क्रूरतेने हत्या केली. त्याच्यानंतर हळूहळू सर्व प्रदेश मोगलांच्या ताब्यात जायला लागले. हिरोजींच्या वतनाची देखरेख जे करत होते ते तेथून निघून गेले. लहान जानोजींना घेऊन जानोजींच्या आई सासवड जवळच्या गावी दौंडज ह्या ठिकाणी गेल्या. हिरोजींनंतर जानोजींकडे आलेल्या करंजे गावाची वतनाची देखरेख हे हंसाजी इंदलकर करत होते. हंसाजींच्या मृत्यूनंतर येसुजी पाटील हे जानोजींचा हिस्सा वहिवाटू लागले. काही काळानंतर जानोजी करंजे गावी परतले तेव्हा येसुजी व जानोजींमध्ये पाटलकीवरून भांडण सुरू झाले. तेव्हा हिरोजींचे पुत्र जानोजी यांनी वचन खरेदीच्या पुराव्याचे कागद देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू म्हणजेच छत्रपती शाहू महाराज यांच्याकडे तक्रार दाखल केली. शाहू महाराज यांनी सर्व पुरावे पाहून जानोजींच्या बाजूने निकाल दिला. येसुजी इंदलकरांचा वडीलपणाशी काही संबंध नसून तो हक्क जानोजींचाच आहे असे छत्रपती शाहू यांनी सांगितले व नवे वतनपत्र जानोजींना करून दिले व वतनाची सेवा करून तिथेच सुखरूप राहावे अशी आज्ञा देखील केली. हिरोजींच्या मृत्यूनंतर अखेर बऱ्याच वर्षांनी छत्रपती शाहू महाराजांकडून जानोजींना न्याय मिळाला. हिरोजींचे आडनाव शिवरायांनी सोळाशे चौऱ्याहत्तरच्या पत्रात हिंदलकर असे आहे तर सोळाशे पंच्याहत्तर साली इंदलकर असे आहे. हिरोजींचे पुत्र जानोजी यांच्या पत्रात देखील सर्व ठिकाणी त्यांचे आडनाव इंदुलकर असे आहे.
इंदुलकर आडनावाचा इंदुलकर, इंडलकर, इंदलकर, इदलकर असाही वापर आपल्याला पाहायला भेटतो. इंदुलकर घराण्यातील स्वराज्यवीर सतराशे आठ साली झालेल्या लढाईत वीरगती पावलेल्या एका वीराची हकीकत आपल्याला पाहावयास भेटते. सतराशे सात मध्ये औरंगजेब महाराष्ट्रामध्ये मरण पावल्यानंतर छत्रपती शाहू महाराज मोगलांच्या कैदेतून सुटले. ते जवळपास अठरा वर्ष औरंगजेबाच्या कैदेत होते. कैदेतून सुटल्यानंतर मराठ्यांचे अनेक सरदार त्यांना येऊन भेटले. त्यावेळी सर्व कारभार महाराणी ताराराणी या पाहत होत्या व महाराणी ताराराणी यांच्या मर्जीतील लोक शाहू महाराजांना एक एक करून मिळायला लागले. त्यांच्याच नेतृत्वाखाली मराठा सैन्यांनी शाहू महाराज सुटून यायच्या आधी औरंगजेबाला महाराष्ट्रामध्ये सळो की पळो करून सोडले होते. शाहू महाराज सुटून आल्यानंतर शाहू महाराज व ताराराणी यांच्यात संघर्ष निर्माण झाला. अजिंक्यतारा किल्ला ताराराणींच्या ताब्यात होता. तो किल्ला जिंकण्यासाठी शाहू महाराजांच्या सैन्यांनी किल्ल्याला वेढा दिला. त्यावेळी शेख मीरा नावाचा किल्लेदार त्या गडावर होता. शिवरायांच्या दोन वारसांच्या मध्ये आपापसात झालेली ही लढाई होती. त्यात निष्ठावंत एक इंदुलकर वीर काळाच्या पडद्याआड झाला. इंदुलकर घराण्यातील आणखी एक सरदार म्हणजे रंगोजी इंदुलकर हे होते. हे इंदुलकर प्रचंडगड म्हणजेच तोरणा किल्ल्याचे हवालदार होते. सतराशे अठ्ठावीस साली हेच रंगोजी इंदुलकर स्वराज्याची राजधानीचा गड असलेले अजिंक्यतारा किल्ल्याचे सरनोबत होते. गडाच्या सैन्यांमध्ये जानोजी इंदुलकरांचे भाऊ हंसाजी इंदुलकर हे होते. हेच हंसाजी जानोजी करंजाला नसताना त्यांचा हिस्सा सांभाळत होते. गडावरील सैन्य व वेढा घातलेले शाहूंचे सैन्य यांच्यात लढाई झाली तेव्हा हंसाजी इंदुलकरांना वीरगती मरण आले. हंसाजी इंदलकर हे महाराणी ताराबाई यांच्या बाजूने लढताना वीरगती पावले. हेच रंगोजी इंदलकर हे स्वराज्याची राजधानीचा गड असलेल्या अजिंक्यतारा किल्ल्याचे सरनोबतही होते. हा छत्रपती शाहू महाराजांचा काळ होता. स्वराज्याच्या महत्त्वाच्या किल्ल्यांवर अधिकारी असणे म्हणजे फार मोठे जबाबदारीचे काम होते. रंगोजी इंदुलकर हे कोणत्या गावचे होते ही माहिती उपलब्ध नाही, पण ते सातारा परिसरातील असावे. छत्रपती शाहू महाराजांच्या काळात हरजी इंदुलकर हे अंगरक्षक दलात लढवय्ये म्हणून समाविष्ट होते. हिरोजी इंदुलकर जेव्हा रायगडाच्या बांधकाम खात्याचे प्रमुख होते तेव्हा दत्ताजी इंदुलकर हे शिवछत्रपतींच्या पायदळात अत्यंत महत्त्वाच्या सरदार पदावर होते. हिरोजी इंदुलकर हे लढायांमध्ये समाविष्ट झालेले आढळले नाही. ते किल्ल्यांसह अनेक प्रकारची बांधकामे करण्यात निष्णात होते. जानोजींच्या पत्रात आढळलेली आरे व करंजे ही गावे जास्त महत्त्वाची आहेत, पण त्याचबरोबर साताऱ्याजवळचे कळंबे व सासवडजवळचे वाघापूर, दौंडज व टेकवडे ही इंदुलकरांची गावे आहेत. हिरोजींचा मृत्यू झालेला आरे हे गाव सातारा येथील परळीजवळ आहे. ह्या गावात हिरोजी इंदुलकरांची एकही समाधी नाही. तसेच सासवडजवळचे दौंडज गावात हिरोजींचा मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी लहान जानोजींना घेऊन वास्तव्यास गेल्या होत्या. तेही त्यांची एकही समाधी आढळत नाही.
हिरोजींचा मुलगा जानोजी यांनी छत्रपती शाहू महाराजांना दिलेल्या पत्रात असे नमूद केलेले आढळते की हिरोजी यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी मृत्यूदंड दिला होता. पण तो मृत्यूदंड का दिला होता हे इतिहासाला अज्ञात आहे. त्याच्याबद्दल फारशी काही माहिती उपलब्ध नाही. पण हिरोजींना मृत्यूदंड मिळाला असला तरी त्यांची स्वराज्यनिष्ठा तसूभरही कमी होत नाही. केवढे हे दुर्भाग्य आहे की रायगडसारखा अभेद्य किल्ला बांधलेल्या हिरोजी इंदलकरांची कोणतीही आठवण आपल्याजवळ नाही किंवा त्यांची समाधीही कोठे आढळत नाही, हे इतिहासाचे दुर्भाग्यच म्हणावे लागेल.
रायगडाच्या जगदीश्वराच्या मंदिराच्या पहिल्या पायरीवर शिलालेखामध्ये त्यांचे नाव कोरलेले आहे.
अशा या वीरवीराला माझा मानाचा मुजरा.